Hello friends, good morning. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. Jyoti Mhatre Vlogs ह्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तर आजचा व्हिडिओची सुरुवात झालेली आहे देवपूजेपासून आणि माझं देवपूजा झाल्यानंतर मी लागते स्वयंपाकाला. तर मी आज बनवणार आहे ओल्या राजम्याची भाजी. ओले रोज राजम्याचे जे दाणे असतात त्याची मी भाजी बनवणार आहे आणि मी कशा पद्धतीने भाजी बनवते त्याची रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला रेसिपी पण बघायला भेटेल आणि माझा रुटीनसुद्धा तुम्हाला पूर्ण बघायला भेटेल. तर न स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघा.
तर मी इथं वालाचे दाणे काढून घेतलेले आणि बटाटे सोलून घेतले. आता याला मी पातेल्यामध्ये शिजवून घेते आणि शिजवल्यानंतर कसं पटकन फोडणं देता येतं म्हणून अगोदर शिजवते मी. तर हा वल्ला म्हणजे ओल्या शेंगा आहेत राजम्याच्या आणि हा आता येतो श्रावणी शेव, आपण याला श्रावणी घेवडासुद्धा म्हणतो. तर इथं दूध साईडला गरम करायला ठेवलं आहे मी आणि दूध आणि गरम करून अगोदर चहा बनवून घेते. सकाळच्या वेळेस कसं चहा घेतला का थोडं बरं वाटतं. आणि आता कसं लाईट पण सारखी सारखी जाते, त्याच्यामुळे मसाला पण वाटायचा थोडा राहिलाच होता, तर मसाला वाटून घेते आता. आणि मसाला वाटल्यानंतर पटकन भाजीला फोडणी देता येईल मग. तर देवपूजा वगैरे झाली आणि अर्धवट कामं माझे झालेले आहेत. आता इथं भाजीला फोडणी दिली का डब्याच्या चपात्या वगैरे बनवून घेईन, बाकीच्या चपात्या नंतर बनवीन, आमच्यासाठी लागतील त्या. तर टिफिन कसं सकाळी दोन टिफिन द्यावे लागतात, म्हणजे माझ्या दिराचा आणि इशूच्या पप्पांचा दोघांचा टिफिन असतो, तर तो द्यावा लागतो, मग सकाळी लवकर आवरावं लागतं. आणि आता माझं झालेलं आहे आवरून, तर मसाला वगैरे पण झाला आहे माझा, आता मिक्सर साईडला करते. आणि इथं भाजीला पण फोडणी देऊन घेते. वालाचे दाणे शिजलेत का नाही त्या अगोदर बघून घ्यावं लागेल. तर मी आता टोमॅटोला फोडणीला देणार आहे म्हटल्यावर ते टोमॅटो धुवून त्याला कापून साईडला ठेवते मी कट करून सनी. आणि आता बाकीची कामं पटपट पटपट आवरते. तुम्ही व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा माझा, जेणेकरून तुम्हाला माझ्या वाला घे वल्ल्या घेवड्याची म्हणजे की राजम्याची भाजीची रेसिपी बघायला भेटेल. तर बघा रे राजमा पण शिजलेला आहे आणि मसाला पण वाटून झालेला आहे. तर मसाल्यामध्ये मी घेतलेला भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, आलं लसूण आणि थोडंसं कोथिंबीर, एक हिरवी मिरची असं वाटून घेतले मसाल्यात. इकडं घेवडा पण शिजून झाला आहे, म्हणजे वालाचे दाणे मस्त शिजलेले बटाटे वगैरे. आणि आता मी देते भाजीला फोडणी. तर मी ज्या टोप म्हणजे ज्या पातेल्यामध्ये मी शिजवलं होतं वालाचे दाणे त्याच पातेल्यामध्ये फोडणीवर देणार आहे, कारण भाजीमध्ये थोडंसं रस्सा असा करणार आहे मी. तर याला मी आता त्या टाकलेलं आहे तेल. तर तेल गरम झालं का त्याच्यामध्ये मी टाकणार आहे जिरं आणि मोहरी थोडी थोडी. आणि जी आता अगोदर दूध पण एक साईडला कसं एकदाच दोन कामं असतात माझ्या, एक साईडला दूध पण गरम झालेलं आहे, मग थोडंसं दूध मी काढून ठेवते जेणेकरून दुपारच्याला चहा बनवता येतो मला.
अर्धा लिटर दुधाची पिशवी असते, त्याच्यामधून थोडंसं दूध काढावं लागतं. आणि चहा म्हटल्यावरती सकाळी मग सकाळचा चहा फक्त माझा असतो आणि इशिताचा आणि फक्त शेखरभाऊचा. इशूचे पप्पा आणि शौर्य चहा नाही पित आणि दूध पण नाही घेत, ते सकाळी नाश्ताच करतात डायरेक्ट, मग त्यांना चहा नसतो. तर आमचा तिघांचा चहा मी बनवलेला आहे. आणि त्या चहा पावडर टाकली, साखर टाकली चहामध्ये. तर जोपर्यंत चहा इकडे होतो तोपर्यंत इकडे भाजीला फोडणी देते. तर मी आता तेलामध्ये टाकलेला आहे लसूण जो मी कापलेला होता आणि टोमॅटो, तर तो मी कापलेला पण लसूण वापरते याच्यामध्ये. मसाला पण मिक्सरच्या भांड्याचा वगैरे काढून घेते साईडला. जिरं मोहरी पण मी टाकलेली आहे, तर तुम्हाला सांगायचं मला राहिलं. तर इथं मी मसाला जो वाटला आहे तो टाकून देते. आणि आता तडतडल्यानंतर मसाला पण टाकला आहे मी. आता दूध साईडला उचलून ठेवते, म्हणजे मसाल्याचं तडतड तडतडल्यानंतर याच्यामध्ये शितोडं नको उडायला. दूध कसं लगेच खराब होतं ना, थोडंसं जरी त्याच्यामध्ये काही चमचा वगैरे गेला किंवा उडलं तर, त्याच्यामुळे मग दूध दुपारच्याला कामात येतं. आणि आता पावसाच्या वेळ तर दूध पण खराब नाही होत म्हटल्यावर तर राहतं दुपारपर्यंत. थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून मी त्या मसाल्यामध्ये टाकलं आहे, म्हणजे मसाला शिजायला तेवढंच मदत होते. आणि थोडंसं पाणी टाकलं का मसाला व्यवस्थित शिजतो. आता मी टाकते लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि धने पावडर मी टाकलेली आहे याच्यामध्ये. आणि थोडासा चिकन मसाला एव्हरेस्टचा वापरणार आहे मी आज भाजीमध्ये. आणि मीठ पण टाकून देते मसाला शिजतानाच. तर आता इथं भाजीला फोडणी दिली मी. आता थोडासा चिकन मसाला टाकला एव्हरेस्टचा किंवा सुहानाचा, दोनच मसाले मी वापरते भाजीमध्ये. मसाले भाजी असली का जे दोन मसाले मी टाकते, एक सुहाना नाही तर मग एव्हरेस्ट चिकन मसाला किंवा सब्जी मसाला भेटतो बघा, तो वापरते मी. तर हे बघा असा मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला शिजू द्यायचा आहे कमी गॅसवर ते. तर याला आता मस्त तेल सुटतं, याला परतवत राहते मी, म्हणजे परतवत राहिल्यावर ते मसाला लागत नाही, करपत नाही खाली. एक साईडला चहा पण झालेला आहे. आता मी चहा देते, ज्यांचा त्यांचं नाश्ता राहिलेला आहे त्यांना चहा नाश्ता करून देते, चहा आणि बिस्किट नाश्त्याला. आणि आता पटकन मी त्यांना चहा देऊन आली. इकडं शिजलेली होती दाणे, ते पटकन आता ह्या मसाल्यामध्ये सोडले. आणि आता बटाट्याचे तुकडे तुकडे करून घेते, अर्धे अर्धे बटाटे होते तर. आणि थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून याच्यामध्ये पाणी टाकणार आहे, थोडासा रस्सा करणार, जास्त रस्सा नको भाजीला. आणि चपात्यांचं पीठ मळून ठेवलेलं आहे, चपात्या बनवून घेते, म्हणजे टिफिन पुरते तरी चपात्या झाल्या का मी मोकळी होऊन जाते याच्यातनं. आणि स्वयंपाक मग माझा राहतो तो फक्त चपात्या बनवायच्या आमच्या पुरत्या, आणि मग त्या मी नंतर बनवते आरामामध्ये. आता मी आरामात हे गेल्यानंतर, टिफिन गेल्यानंतर मी आरामात बसून चहा वगैरे घेते. तर भाजीला उकडी आलेली आहे, आता कोथिंबीर काढते मी, कोथिंबीर साफ करून भाजीवरती टाकते आणि मग चपात्या बनवायला घेते. तर कसं ह्या दिवसाचा प्लास्टिकच्या पिशवीत पण कोथिंबीर खराब होतो, मग त्याला निवडून घ्यावा लागतो व्यवस्थित, कापून धुवून भाजीवर ते टाकून घेते. आणि मग चपात्यांचा एक वेळाचा चपात्या झाला का मग निवांत बसून चहा नाश्ता करता येतो मला. म्हणून आता ही गडबड माझी एक झालेली आहे, म्हणजे भाजी बनवून झाली, चपात्या तेवढ्या राहिल्या डब्यापुरत्या आता करते. बाकीचे कामं नंतर असतात दिवसभर. सगळं रुटीन मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तर नाही स्किप करता बघा. आणि आवडले जर व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक नक्की करत जावा आणि चॅनलवरती नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर असेच व्हिडिओ माझे रुटीनचे वगैरे असतात तर सगळे चॅनलवरती, तर बघत जावा सगळे व्हिडिओ. आणि काही चुकलं तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा काय चेंज करायला पाहिजे ते. तर चला मग आता दिवसाची सुरुवात तर कशी झालेली आहे तुम्हाला दाखवले मी. तर इथं भाजी पण आता झालेली आहे. आता चपात्या घेतल्या बनवायला, हात वगैरे धुवून.
कोथिंबीरचा कचरा साईडला टाकला आणि हा पीठ मी मळून ठेवते, पण त्याला थोडंसं नंतर मग मळावं लागतं तेल टाकून. म्हणजे कसं दहा मिनटं अगोदर पीठ मळून ठेवलं का चपात्या बनवायला खूप छान नरम होतात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर आता इथे छोटे छोटे असे गोळे बनवून घेते डब्यापुरते आणि मग पटपट चपात्या लाटता येतात गोळे बनवल्यानंतर. तर इथं आता पाच सहा गोळे मी बनवून घेणार आहे, जे करून डब्यावरती चपात्या होतील सहा सात गोळे. आणि मग चपात्या पटपट लाटून घेणार आहे आणि मग डबा तयार झाला का डबा भरून यांना दे देणार आहे. तर नाही स्किप करता बघा व्हिडिओ. तर पटपट चपात्या बनवून घेते. आता इथं चार पाच चपात्या झालेल्या आहेत आणि तीनच चपात्या बाकी आहेत बनवायच्या. आणि आता कसं दोन चपात्या एक्स्ट्राच बनवल्या मी, कारण इशूला आणि शौर्याला आज तळलेली चपाती खायची होती चहाबरोबर. तर त्या अगोदर टिफिनच्या बनवून झाल्यानंतर मग चपाती तळून घेणार आहे, कारण आज शौर्याला पण चहा प्यायचा मूड झाला आहे. तो मी तुम्हाला सांगितलं होतं का तो रोज चहा नाही घेत, पण आज म्हणतोय मला चहा आणि चपाती खायची. मग ठीक आहे म्हटलं चल, त्याला पण तेलाने चपाती मी अशी फ्राय करून देते तव्यावरती. आणि आम्हाला खूप आवडते तेल म्हणजे चपाती शेकून चहाबरोबर खायला सर्वांनाच आवडते. जे खारे टोस्टपेक्षा चपातीच छान असते, नाश्ता पण भरपूर होतो आपला मस्तपैकी पोट भरून. आणि सकाळच्या टायमामध्ये कसे चपातीचा वगैरे नाश्ता केला का ते मुलांसाठी खूप चांगलं असतं. मॅगी आणि बाकीचे असं म्हणजे जे आपण खातो मॅगी पास्ता याच्यापेक्षा तर चपाती चहाबरोबर खाल्लेली खूप छान कधी पण. तर तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करून बघा. चपातीला तेलाने फ्राय करायचे, थोडंसं मीठ चिपडायचं आणि चहाबरोबर खाऊन बघायचं. तर जास्त ते तेल पण नाही टाकायचं, चपाती तळताना थोडं थोडं तेल लावायचं चपातीला आणि तिला अशी लालसर लालसर करायची आणि मग त्याच्यावरती मीठ टाकायचं आणि ती चपाती चहाबरोबर तुम्ही खाऊन बघा. तर इथं चपात्या माझ्या अर्धवट झाल्या, अर्ध्याच्या चपात्या राहिल्या, चार पाच चपात्या बनवायच्या. तर आता टिफिन पॅक करून ह्यांना दिला का मग आमच्या नाश्त्यासाठी चपाती तळायची आहे. शौर्याला कसं चपाती खायची इच्छा झाली आज चहामध्ये, म्हणून म्हटलं चला चपाती बनवून घेऊ मुलासाठी, कारण खूप छान नाश्ता असतो सकाळसाठी, हा हेल्दी नाश्ता असतो खूप चहा चपाती. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. इथं टिफिन झालेला आहे पॅक माझा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मध्ये मला सांगा का चहा आणि चपाती तुम्हाला कशी वाटली सकाळच्या नाश्त्यामध्ये. आणि डबा पॅक झाला आणि डबा आता ह्यांना देते मी. याच्यानंतर मग आम्हाला चहा घ्यायची आहे निवांत बसून. तर आता टिफिन गेलेला आहे आणि हे तर मी आता मस्तपैकी चपाती फ्राय करणार आहे चहाबरोबर खाण्यासाठी. मुलांना पण आवडते आणि मला पण आवडते म्हटल्यावरती. आणि आमचा चहा राहिला आहे घ्यायचा. तर हे बघा असं थोडं थोडं तेल लावून मी चपाती शेकून घेतली आणि तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने चपाती शेकते. आणि मग नंतर याच्यावरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर खूप छान लागते ही चहाबरोबर खायला. तर नक्की ट्राय करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला सांगा की कशी लागली तुम्हाला. तर बघा अशी चपाती शेकली मी. नाश्ता आमचा झाला आणि आता थोडंसं घराच्या बाहेर पडलो होतो आम्ही. तर हे आहे मावशीचे झाडं, गुलाबाचे फुलं वगैरे खूप छान असे आलेत. आणि आज आहे पावसाचं वातावरण. आणि आत्ता आली मी इशूला आणि शौर्याला शाळेत सोडायला. नाश्ता झाला, टिफिन पॅक केले आणि मुलं आलेली आहेत शाळेत. तर याच्या अगोदर पण व्हिडिओमध्ये शाळा मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर अशी आहे इशूची शौर्याची शाळा.
आणि आता इथं शाळा झाली का घरी जाऊन मग थोडं काम आवरायचं आहे मला. ही आमची दीदी आहे आणि थोडंसं काम आवरायचं म्हटल्यावरती घरी आली आणि घरी आल्यानंतर हे बघा, हे असं आले होते आज आमच्याकडे, जे की हे लोक असे दाखवतात बघा, असे काड्यांवरती. तर हे बघा आमच्याकडे खेळ दाखवणारे आले होते आणि पायाला दोन्ही काड्या बांधल्यात आणि त्या काड्यांवर तर चालतो कसा काय म्हणजे काही समजत नाही, त्या काठ्यांवर त्याला कसं चालायला जमतं. एक साईडला ही रिक्षा आली होती विकायला, याच्यामध्ये खूप असं सामान येतं विकायला, कारण आज गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी आमच्याकडे भरपूर असे लोक येतात काही ना काही विकणारे आणि वातावरण पण खूप पावसाचं आहे. तर खूप खेळ दाखवला आणि उशिरापर्यंत बघा नाचतोय वगैरे व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर बिचारे पोटासाठी कोण काय आणि कोण काय करतं, तर हे सगळं आपल्या पोटासाठीच करावं लागतं. तर काही काम वगैरे पण करावं असं वाटतं मला ह्यांनी, पण त्यांना जे जमतं ते करतात प्रत्येक व्यक्ती. तर आले आता ते गेले लोक आणि आम्ही घरी आलोत. आणि घरी आल्यानंतर आता शौर्याची थोडीशी मस्ती चालू आहे. तर शौर्या शौर्याला कसे घरी आल्यानंतर बघा कशा मस्त्या करतो, मोबाईल खाली ठेवून चालू असतं व्हिडिओ वगैरे ट्राय करायचा. तर खूप नाटके आहे, खूप आगाऊ आहे हा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शौर्याची मस्ती वगैरे झाली आणि आम्ही आणली आमची खालची खाली राहायला आहे एक छोटीशी मुलगी, ती इशूला आणि शौर्याला लय आवडतं, तर हिला बघा घेऊन आले. आणि हिचं नाव काय सौम्य आहे, तर खूप क्यूट आहे, तर त्यांना लय आवडतं हिच्याबरोबर खेळायला. आणि थोडा वेळ हिच्यानंतर हिच्याबरोबर खेळले. सकाळचे संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आता. आणि हिच्याबरोबर खेळून झाल्यानंतर मग आले त्यांचे पप्पा. तर आज आम्हाला घालायचं होतं लोणचं, तर येताना लोणच्यासाठी कैरी वगैरे ते घेऊन येणार आहेत तिकडनंच येताना, आणि मसाला पण आणणार आहेत. तर ही पण शेजारच्याच मुली आहेत आमच्या आणि ही मुलं खेळत आहेत.
आणि सौम्या म्हणजे छोटं बाळ गेलं घरी आणि इशूचे पप्पा आलेत. साडेसहा वाजले संध्याकाळचे आणि कैऱ्या लोणच्यासाठी घेऊन आलेत, मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि बेडेकर मसाला आणलेला आहे आणि म्हणले मी हाताने माझ्या हातानेच लोणचं बनवणार ह्या वेळेस. तर म्हटलं ठीक आहे, लोणच्यासाठी तेल पण वेगळं वापरतो आम्ही, दुसरंच घेऊन आले होते तेल, जे घरात जे तेल असतं ते आम्ही नाही वापरत लोणच्यासाठी, वेगळंच वापरतो, कारण लोणचं टिकायला पाहिजे. तर ह्यांनी बघा बेडेकर मसाला घालून याच्यामध्ये लोणचं अशा पद्धतीने चोळून घेतलेलं आहे, यांच्याच हाताने स्वतःच बनवलं आहे. आणि ह्यांना अजिबात व्हिडिओ केलेला आवडत नाही बरं का, तर मी छोटंसं शूट केलेलं आहे तरी पण.
तर बघा अशा पद्धतीने आम्ही लोणचं बनवलेलं आहे.
तर
तिखट लोणचं खूप छान लागतं हे लोणचं. तर असं बनवून बघा तुम्ही पण बेडेकर मसाला वगैरे घालून. तर मी लोणच्याची रेसिपी वगैरे तर नाही दाखवलं आहे, पण आम्ही असं बनवतो म्हणून सांगितलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला त्याच्याबद्दल. आणि लोणचं तयार झाल्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोणचं दाखवणार आहे कसं तयार झालं आहे ते. तर चला मग तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि व्हिडिओला लाईक करत जावा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया अशाच छानशा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.